नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि निबंधाचं नाव आहे लोकमान्य टिळक. माझा आवडता नेता लोकमान्य टिळक हाही विषय या ठिकाणी आपण देऊ शकतो. सर्व विद्यार्थ्यांसाठी हा निबंध उपयुक्त ठरणार आहे. साधारणतः पाच ते दहा मार्कांपर्यंत आपल्याला परीक्षेला निबंध विचारला जातो आणि त्यासाठी हा निबंध आपल्याला मराठी विषयासाठी उपयुक्त ठरणार आहे. लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. लोकमान्य टिळकांचा जन्म जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वतीबाई होते. ते लहानपणापासून बुद्धिमान व तेजस्वी होते. त्यांना कोणावर अन्याय झालेला सहन होत नसे. लोकमान्य टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. त्यांनी ब्रिटिश सरकार सामान्य लोकांवर करत असलेल्या अत्याचारावर प्रचंड राग येत असे, म्हणून त्यांनी सन अठराशे ऐंशीमध्ये केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी जहालमतवादाचा पुरस्कार केला. त्यांनी जनतेला एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. या कार्यामुळे ते लोकमान्य म्हणून ओळखले जाऊ लागले. अशा पद्धतीने आज आपण लोकमान्य टिळक हा निबंध अभ्यासलेला आहे. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे अजून काही निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठी निबंधाची प्लेलिस्ट दिलेली आहे, ती एकदा अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. Thank you.